मॅडम आणि बॉस दोघंही माझ्यासाठी आयुष्यभर माझ्यासाठी दैवत समान राहतील.
काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात या संदर्भात वेगळा सूर उमटला जातोय की सगळं काही काँग्रेसने तुम्हाला दिलंय, मात्र तुम्ही काँग्रेसला सोडलंय ऐन ज्यावेळी तुमची गरज होती त्यावेळी.
काँग्रेसनं मला काहीच कमी केली नाही आहे. मॅडमनं बॉसनं मला राजीव भाऊ गेल्यानंतर माझ्या दुःखाच्या काळामध्ये मला सांभाळलेलं आहे.
मध्ये प्रज्ञा सातव या दाखल झालेल्या आहेत. आमदार तानाजी मुटकुळे जे आहेत भाजपचे, त्यांच्या घरी आता त्यांचा सत्कार समारंभ झालेला आहे आणि या ठिकाणी बघतायत आपण की प्रज्ञाताई सातव ह्या आमदार तानाजी मुटकुळे यांच्या घरी पोहोचलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. आपल्यासोबत सध्या तानाजी मुटकुळे आहेत. साहेब, प्रज्ञाताई सातव दाखल झालेले आहेत, तुम्ही त्यांचा सत्कार केलाय, काय भावना आहे?
आज मनस्वी असा आनंद आम्हाला होत आहे. एक महाराष्ट्राचं उभरतं नेतृत्व ज्यांचं नाव महाराष्ट्रभर आहे आणि हिंगोली जिल्ह्यात सुद्धा त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे, त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला निश्चित रूपानं होणार आहे.
आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या निवडणूक संपलेल्या आहेत, आता पुढची रणनीती कशी असणार आहे?
महानगरपालिकेत आता वरून ठरवतील आमचे पक्षश्रेष्ठी, त्याप्रमाणे होईल.
आपल्यासोबत प्रज्ञाताई सातव आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. ताई, तुम्ही हिंगोलीमध्ये दाखल झालात, तुमचं स्वागत केलंय आमदार साहेबांनी, काय भावना आहे?
काल रात्रीच आम्ही समृद्धी महामार्गातर्फे सर्व कार्यकर्ते 5 वाजेला इकडे पोचलो आणि आज सकाळीच आल्या आल्या मुटकुळे दादांशी माझं बोलणं झालं आणि खूप मनोमन आनंद झाला. आणि इथे आल्या आल्या जे त्यांनी ज्या पद्धतीने फटाके फोडून आणि ज्या पद्धतीने सत्कार केला, खूप मन भरून आलं. म्हणजे असं मला वाटलं की आजपासून मला सुद्धा इतक्या दिवस मी फक्त लाडकी बहीण लाडकी बहीण वर्षभर ऐकतेय, पण आज मला सुद्धा खरंच वाटतंय मी पण एक लाडकी बहीण झालेली आहे आता.
आता लाडक्या भावासोबत तुम्ही सगळ्या गेलेल्या आहात, काय वाटतंय तुम्हाला आता पुढची रणनीती कशी आहे? काय आश्वासन दिलंय तुम्हाला लाडक्या भावांनी? देवा भाऊंनी काय आश्वासन दिलंय?
हे बघा, लहान बहिणीला भावाकडे काही मागायची गरजच पडत नाही, कारण भाऊ त्या बहिणीचं सगळंच पाहून घेतो आणि तिच्या पाठीशी उभं राहतो.
खरं तर तुमचं माहेर हे गांधी घराणं समजलं जातं, तुम्ही आता त्यांना सोडलंय. गेली अनेक वर्ष सातव घराण्यांचे गांधी घराण्यांशी थेट संबंध होते, तुमचं काही नाराजी, त्यांनी काही मनधरणी वगैरे केली आहे का?
नाही, माझी त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारची काही नाराजी नाही. ते मॅडम आणि बॉस दोघंही माझ्यासाठी आयुष्यभर माझ्यासाठी दैवत समान राहतील.
काय नाराजी होती काँग्रेस सोबत जे तुम्ही तडाफडकी निर्णय घेतला काँग्रेसला सोडायचं भाजपमध्ये?
नाराजी कुठलीही नव्हती. सर्व कार्यकर्त्यांना त्यांचे विकास कामामध्ये सहभागी व्हायचं होतं. सगळे कार्यकर्ते गेले अनेक दिवसांपासून, तुम्ही जर बघत असाल जिल्ह्यामध्ये सगळीकडे विकास कामांसाठी कार्यकर्ते आग्रह करत आहेत आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तवच मी शेवटी हा निर्णय घेतला.
काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात या संदर्भात वेगळा सूर उमटला जातोय की सगळं काही काँग्रेसने तुम्हाला दिलंय, मात्र तुम्ही काँग्रेसला सोडलंय ऐन ज्यावेळी तुमची गरज होती त्यावेळी.
काँग्रेसनं मला काहीच कमी केली नाही आहे. मॅडमनं, बॉसनं मला राजीव भाऊ गेल्यानंतर माझ्या दुःखाच्या काळामध्ये मला सांभाळलेलं आहे आणि त्याबद्दल मी त्यांची कायम ऋणी आहे. आणि दोघं माझ्यासाठी ज्याप्रमाणे रजनीताई आणि राजीव सातव नेहमी माझ्या मनात राहतील, त्याचप्रमाणे राहुलजी गांधी आणि मान्य श्रीमती सोनियाजी गांधी नेहमीच मला देवासमान माझ्या मनात राहतील.
काय कारण काय होतं काँग्रेस सोडण्याचं?
कारण काहीच नाही दादा, विकास काम हेच एक कारण होतं.
असं म्हटलं जातंय की या ठिकाणी ज्या पद्धतीनं काँग्रेसमध्ये गटबाजी सुरू आहे त्या गटबाजीला कंटाळून तुम्ही भाजपमध्ये गेला.
नाही, कुठल्याही प्रकारचा तो विषय नाहीये. शेवटी काँग्रेसमध्ये जे काही चालू आहे आपल्याला तर जिल्ह्यात माहीत असेल, मी तुमच्याकडनंच ऐकते, पण आमच्यामध्ये असं काहीच नाही. विकास कामांसाठीच मी इकडे आलेली आहे.
तर विकास कामासाठी मी भाजपमध्ये प्रवेश केला असं प्रज्ञाताई सातव म्हणतायत. त्या हिंगोलीमध्ये दाखल झालेल्या आहेत आणि भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांच्या घरी त्यांचा नुकताच सत्कार झालेला आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.